महिलांना त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने आणि सन्मानाच्या दृष्टीने या ठिकाणी सांगण्यात आलं. ज्या वेळेला मणिपूरमध्ये नग्न धिंड महिलांची काढण्यात आली, ज्या वेळेला मणिपूरमध्ये महिलांवर अत्याचार झाले, त्यांच्यावर बलात्कार झाले, घरं जाळल्या गेले, हत्या झाली, अख्खं मणिपूर त्यावेळेला जळत होतं, परंतु त्यावेळेला सुद्धा आपल्या देशाच्या पंतप्रधानांना मणिपूरमध्ये जाऊन साधी त्या महिलांची दोन मिनिटं जाऊन भेट घेण्याची किंवा जळत्या मणिपूरला त्या ठिकाणी शांत करण्याची आणि त्यांचं सांत्वन करण्याची वेळ भेटली नाही, हे सुद्धा देश विसरला नाही. मणिपूरमध्ये काय चालू आहे हे चित्र देशासमोर यायला नको, याच्याकरता पूर्ण इंटरनेट सेवा अनेक दिवस अनेक दिवसापर्यंत बंद करून ठेवण्यात आली होती की मणिपूर कसं जळत आहे ते देशातल्या बाकी प्रांताला कळू नये याच्याकरता इंटरनेट बंद करून ठेवण्यात आलं होतं. ही परिस्थिती या ठिकाणी आपण देशामध्ये बघतोय. अरे हो, ज्या मुलींनी आपल्या देशाकरता गोल्ड मेडल मिळवून दिलं, ज्या मुलींनी आपल्या देशाकरता सिल्वर मेडल मिळवून दिलं, ज्या मुलींनी आपल्या देशाकरता ब्रॉन्झ मेडल मिळवून दिलं, त्या मुलींवर जेव्हा भारतीय जनता पक्षाचा खासदार ब्रिजभूषण सिंग ज्या वेळेला लैंगिक अत्याचार करतो आणि तो लैंगिक अत्याचार केल्यानंतर आपल्या देशासाठी गोल्ड मेडल मिळवून देणाऱ्या मुली ज्या वेळेला पोलीस स्टेशनमध्ये जातात, रिपोर्ट देतात, तर त्या भारतीय जनता पक्षाच्या खासदारावर ब्रिजभूषण सिंगवर साधा गुन्हा सुद्धा दाखल होत नाही. ही देशाची परिस्थिती आपण लक्षात घेतली. आणि दोन महिन्यापर्यंत देशाकरता गोल्ड मेडल मिळवून देणाऱ्या पोरींनी जंतर मंतरवर आंदोलन केलं, परंतु देशाच्या पंतप्रधानांना आपल्यासाठी गोल्ड मेडल मिळवून देणाऱ्या मुलींची साधी भेट घ्यायची सुद्धा तसदी घेतली त्यांनी घेतली नाही, वेळ सुद्धा भेटला नाही.